नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुजय शेळके स्वागत करतो तुम्हा सर्वांचं विदर्भ IASच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर पहा मित्रांनो, आजचा झालेला जो गट कपचा पेपर आहे, म्हणजेच आजचा झालेलं जे तुमचं घनघोर युद्ध आहे एका तासाचं, त्याच्यामध्ये असणारे जे तुमचे भूगोलाचे क्वेश्चन्स आहेत त्याचं एक्सप्लेनेशन आपण या सेशन्समध्ये पाहणार आहोत. पहा, 10 क्वेश्चन तुम्हाला या पेपरमध्ये पाहायला मिळाले, ज्यातले 5 क्वेश्चन जवळजवळ जोड्याजुळवावर होते, 3 क्वेश्चन जे आहेत ते तुम्हाला मल्टीलायनर स्वरूपातले दिसून येतील आणि 2 जे क्वेश्चन होते ते तुम्हाला थोडेसे याच्या म्हणजे वन लायनर स्वरूपातले तुम्हाला दिसून येतील. पहा, त्यातले जोड्या जुळवाचे जे क्वेश्चन आहेत ते जर का तुमचा स्टॅटिक डेटा जरा बऱ्यापैकी पाठ असता किंवा तुमच्या लक्षात असतात तर ते इझिली तुमचे सॉल्व्ह झाले असते. काही क्वेश्चन आहे याच्यामध्ये, एक क्वेश्चन पाहायला भेटला आपल्याला जो फॅमिन आयोगाच्या वगैरे संबंधित होता की जो थोडासा out of the box question होता. पाहूया एक एक क्वेश्चन, त्यांचे आन्सर्स आपल्याला डिस्कस करायचे आहे. पहा, पहिला जो क्वेश्चन आहे याच्यामध्ये की जोड्या जुळवामध्ये तुम्हाला जिल्ह्यांची नावं दिलेली आहे आणि त्याच्यासमोर असणारे तलावांचे नावं वगैरे दिलेले आहेत, तलावांच्या संबंधित वगैरे हा क्वेश्चन तुम्हाला पाहायला भेटतो. पहा, पहिला जो ऑप्शन होता भंडारा, नंतर नंदुरबार, नंतर उदयपूर, नंतर छत्रपती संभाजीनगर. ऑप्शन्स होते तुमच्याकडे यशवंत तलाव, त्यानंतर city of lakes, city of gates आणि तलावांचा जिल्हा. जर म्हणजे सगळ्यात पहिलं जेव्हा जलसिंचन आपण शिकत असतो त्यामध्ये नेमकं म्हणजे आठवणीनं हा एक पॉईंट आपल्याला सांगितला जातो की तलावांचा जिल्हा म्हणून कोणता ओळखला जातो, तर भंडारा जो जिल्हा आहे तो तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो रे, बरोबर का? इथे असणारा हा जो भंडारा आहे इथे तलावांचा जिल्ह्यामध्ये तुमचा येणार आहे. ठीक आहे, म्हणजे एक ऑप्शन तर तुमचं इझिली झालं असतं सॉल्व्ह की भंडारामध्ये तलावांचा जिल्हा, that is एमध्ये 4 हवं होतं आपल्याला. इथे पहा 4 इथे सुद्धा आहे, इथे सुद्धा आहे. त्यानंतर थोडं समोर जाऊयात. पहा, इथे नंदुरबारमध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरला आपण एक घेऊयात. ठीक आहे, याच्यामध्ये सिटी ऑफ जो गेट्स आहे छत्रपती संभाजीनगरला काय म्हणतात तर सिटी ऑफ गेट्स म्हटलं जातं. त्याच्यामुळे डी ऑप्शनमध्ये 3 तुम्हाला एक पाहिजे होतं. हे पहा इथं डीमध्ये 3 3 आलेलं आहे, दोन्ही कॉमन ऑप्शन आलेलं आहे. कन्फ्यूज कुठे झाले असणार मुलं की इथे जो BC आहे याच्यामध्ये नेमकं 1 आहे की नेमकं 2 आहे, इथे जर का कन्फ्यूज झाले असतील तर पाहूयात. पहा कोणतं, नंदुरबार आणि उदयपूर. त्यामध्ये असणारं जे उदयपूर आहे मित्रांनो, उदयपूरला म्हटलं जातं सिटी ऑफ लेक्स. ठीक आहे, उदयपूरला काय म्हटलं जातं तर सिटी ऑफ लेक्स म्हटलं जातं. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये असणारा जो नंदुरबार जिल्हा आहे त्याच्यामध्ये एक तलाव तुम्हाला पाहायला भेटतो. तलावाचं नाव आहे मित्रांनो यशवंत तलाव. कोणता तलाव? यशवंत तलाव. त्याच्यामुळे बीमध्ये ऑप्शन नंबर 1 हवं होतं आपल्याला. बीमध्ये इथे 1 एकच ऑप्शन आहे की बीमध्ये 1 असणार आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे तुमचं करेक्ट ऑप्शन असणार होतं. ठीक आहे, that is भंडारामध्ये तलावांचा जिल्हा, नंदुरबार जो आहे तो यशवंत तलाव, त्यानंतर उदयपूर जो आहे सिटी ऑफ लेक्स आणि लास्टमध्ये असणार छत्रपती संभाजीनगर म्हणजे सिटी ऑफ गेट्स तुमचं असणार आहे. ठीक आहे, चला तर क्लिअर आहे हा क्वेश्चन. पाहूयात पुढचा क्वेश्चन तुमचा याच्यानंतर येणारा. चला पाहूयात पुढचा क्वेश्चन. ठीक आहे, पहा डायरेक्टली स्टॅटिक क्वेश्चन होता तुमच्याकडे एक संथाळी भाषेवरती संबंधित. पहा खालीलपैकी कोणती लिपी संथाळी भाषेमध्ये वापरली जाते असं सांगितलं होतं आणि 4 ऑप्शन्स होते तुमच्याकडे, बिलू, ओलचिकी, ब्रेल आणि कोटा. याचा डायरेक्टली तुम्हाला आन्सर सांगतो मी. पहा याच्यामध्ये असणारी जी लिपी आहे संथाळी भाषेमध्ये तर ती ओलचिकी लिपी आहे, ओलचिकी लिपी आहे मित्रांनो. पहा कोणती? ओल चिकी. ही जी लिपी आहे ही संताळी भाषेमध्ये वापरली जाते. काही काही माझे मित्र आहेत की ज्यांनी मला भेटले आणि सांगितले की मी ऐकलेली आहे ब्रेल लिपी म्हणून, तर ब्रेल लिपी टिक करून आलो. पहा, ब्रेल लिपी जी आहे मित्रांनो, जे अंध व्यक्ती असतात त्यांना समजण्यासाठी जी लिपी वापरली जाते, म्हणजे अक्षर वगैरे ते कोरून वगैरे असतात त्यांच्या, पहा ते म्हणजे पाहू नाही शकत तर ते फील करून ती भाषा रीड करण्याचा प्रयत्न करतात, ती जी लिपी आहे ती ब्रेल लिपी होती. ठीक आहे, त्याच्यामुळे याचं करेक्ट ऑप्शन जे आहे, correct answer option number 2, that is Ol Chiki लिपी आहे. ठीक आहे, चला पाहूया पुढचा क्वेश्चन. याच्यानंतर कोणता येणार आहे तुमच्याकडे? सरळ सरळ क्वेश्चन होता, स्टेटमेंट होतं एक सिम्पल वन लाईनर. त्यानंतर पहा परत एकदा एक सिम्पल वन लाईनर क्वेश्चन होता आणि इझी क्वेश्चन हा म्हटला जाईल. ठीक आहे, कोणता? भारताची खालीलपैकी कोणत्या देशाशी सर्वात जास्त लांब सीमा आहे असं तुम्हाला विचारलं गेलेलं आहे. चार ऑप्शन्स होते, नेपाळ, बांगलादेश, पाकिस्तान आणि भूटान. जेव्हा आपण भारताचा भूगोल शिकतो मित्रांनो, तेव्हा भारताची ओळख जेव्हा शिकत असतो, ठीक आहे, ज्याच्यामध्ये आपण भारताचं क्षेत्रफळ वगैरे, भारताला लागून असणारे वेगवेगळे देश, त्यांच्याशी सीमा, भारताची सीमा वगैरे, ठीक आहे, त्यांचे वेगवेगळे नावं, याच्याबद्दल अभ्यास करत असतो, बरोबर. त्याच्यामध्ये पहिलाच जो म्हणजे सीमाचा जो टॉपिक येतो की कोणत्या देशासोबत आपण सीमा शेअर करतो, त्यामध्ये सगळ्यात पहिला जो देश येतो मित्रांनो, त्याच्यामध्ये येत असतो आपला बांगलादेश. पहा, हे जे उत्तर आहे तुमचं, म्हणजे सर्वाधिक लांबी जी आहे, म्हणजे अशा म्हणजे भारत देश आणि बांगलादेश यांच्यामध्ये सर्वाधिक लांबीने शेअर करणारी बॉर्डर आहे आपली किती किलोमीटरची? जवळपास 4096 किलोमीटर, 4096 किलोमीटर एवढी बॉर्डर जी आहे ते आपण शेअर करतो, जे की सर्वाधिक बॉर्डर आहे बाकी देश जे लागून आहेत आपल्याला, पाकिस्तान, अफगाणिस्तान वगैरे. ठीक आहे, याचं करेक्ट आन्सर जे असतं ते तुमचं ऑप्शन नंबर 2 असतं की भारताची खालीलपैकी कोणत्या एका देशाशी सर्वात जास्त सीमा आहे, तर बांगलादेश 4096 किलोमीटर. ठीक आहे, चला तर पुढचा क्वेश्चन पाहूया. याच्यानंतर कोणता क्वेश्चन येणार आहे तुमचा? पहा, असं तर झालंच नाही कधी की क्वेश्चन म्हणजे पेपर निघाला आणि जनगणनेवर क्वेश्चन नाही आहे म्हणून. एखाद्या वेळेस तुम्हाला पाहायला भेटतो 1 in a million scene असतो की ज्याच्यामध्ये जनगणनेवर क्वेश्चन नाही आहे बाबा. ठीक आहे, त्याच्यामुळे जनगणना हा जो आहे आणि स्टॅटिकच, त्याच्यामध्ये ते मल्टीलायनर कधी विचारतील तुम्हाला किंवा मग डायरेक्टली जोड्याजुळवासाठी विचारतील. पहा काय दिलेलं होतं की 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालील जिल्हे आणि तेथील शेकडा शहरी लोकसंख्या यांच्या जोडा लावा असं तुम्हाला विचारलं गेलेलं होतं. आणि तुम्ही जर का तुमचे म्हणजे आपले रेफरन्स बुक्स वगैरे चेक करणार तर त्याच्यामध्ये असा डेटा डायरेक्टली कुठे दिलेला नाही आहे, म्हणजे जिल्हे दिलेले आहे आणि त्याच्यामध्ये शेकडा शहरी प्रमाण वगैरे. ठीक आहे, पाहून घ्या वाटलं तुम्ही. त्याच्यानंतर हा जो डेटा आहे हा तुम्हाला कुठून मिळणार, तर त्या जिल्ह्याच्या स्पेसिफिक वेबसाईट ज्या आहेत किंवा गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईट ज्या आहेत त्याच्यावरती हा डेटा पब्लिश केलेला आहे. याच्यामध्ये असणारं मोस्ट अप्रोप्रिएट म्हणजे हे जे लातूर शहर आहे, लातूर जिल्हा आपल्याकडे, त्याचा डेटा एकदम ॲक्युरेट आहे आणि ज्याचं आन्सर होतं लातूरमध्ये 25.47 एवढी शहरी लोकसंख्या जी आहे ते 2011च्या जनगणनेनुसार तुम्हाला दिसून येते. That is डीमध्ये 1 ऑप्शन तुमचं हवं होतं, that is 1 हे तुमचं करेक्ट आन्सर आलं असतं ऑप्शन नंबर 3. पाहूयात बाकीचे ऑप्शनसुद्धा पाहूयात कोणते कोणते येणार आहे. That is एमध्ये अहिल्यानगरमध्ये तुमचं येणार होतं 20.10 एवढं प्रमाण. त्याच्यानंतर यवतमाळ जे आहे बी, त्याच्यामध्ये येणार होतं तुमचं थर्ड, that is 21.59 एवढं प्रमाण. आणि लास्टमध्ये जे आहे लातूर आपण बघितलं सुरुवातीला किती 25.47 एवढं प्रमाण तुम्हाला शहरी लोकसंख्येचं दिसून येतं 2011च्या जनगणनेनुसार. ठीक आहे, हा जो क्वेश्चन होता हा कसा होता रे, म्हणजे तुम्ही थोडासा जर का तुमचा डेटा लक्षात असलं तर तुम्ही सॉल्व्ह करू शकता, किंवा ज्यांनी कोणी थोडेसे लॉजिक्स वगैरे याच्यामध्ये यूज केले आहे की बाबा याच्यामध्ये लातूर जो आहे, त्याच्यानंतर अहिल्यानगर जो आहे, याच्यामध्ये लोकसंख्या कशा प्रकारे असू शकते, आणि ज्याचा ह्या दोनमध्ये जर का तुम्ही कन्फ्यूज असाल आणि या दोनमध्ये म्हणजे जर का तुम्ही खेळले असाल तर तुम्ही बरोबर खेळलेले आहे हा क्वेश्चन. ठीक आहे, चला तर पाहूया याच्यानंतरचा क्वेश्चन. हा जो डेटा आहे हा स्पेसिफिकली लातूरची जी माहिती आहे तुम्हाला लातूरच्या डिव्हिजनचं जे एक वेबसाईट आहे त्याच्यावरती हा एकदम प्रॉपर दिलेली आहे. लातूरचं जे ही जे पर्सेंटेज आहे 25.47 हे पर्सेंट त्याच्यावर एकदम ॲक्युरेट दिलेलं आहे. ठीक आहे, चला पाहूया पुढचा क्वेश्चन. याच्यामध्ये नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तुमच्याकडे कोणता येणार आहे आपल्यात, पहा जोड्या जुळवासाठी परत एकदा जलविद्युत प्रकल्पाशी संबंधित क्वेश्चन होता. पहा ठीक आहे, हा सुद्धा इझी क्वेश्चन होता, बऱ्यापैकी इझी क्वेश्चन होता. ठीक आहे, याच्यामध्ये असणारं पहा जिल्हे दिलेले तुमच्याकडे 4, कोणते कोणते, सोलापूर, सातारा, रायगड आणि सांगली जिल्हा होता. आणि जलविद्युत प्रकल्प कोणते कोणते, एक कन्हेर, बीरा, वारणा आणि उजनी. याच्यामध्ये असणारं हे जे उजनी धरण आहे हे मित्रांनो आपल्या बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला लक्षात राहतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला उजनी धरण पाहायला भेटतं. कुठे? सोलापूरमध्ये. कारण की म्हणजे उजनी धरण जे आहे ते आपल्या याच्या कॅपॅसिटीच्या मानानं सर्वात मोठं धरण आहे आपण असं म्हणतो, 117 TMCचं जवळपास, बरोबर. कशामध्ये आहे ते? सोलापूरमध्ये पाहायला भेटणार आहे. पहा ट्राय करूयात सॉल्व्ह करण्याचं. एमध्ये 4 आलं पाहिजे तुमचं. एमध्ये पहा इथे 4, इथे 4, इथे 4. आता चेक करूया कुठे कॉमन मिळत आहे का म्हणून. पहा इथे 1 1 कॉमन आहे, इथे 3 3 3 कॉमन आहे. पाहूयात आता कोणता ऑप्शन येणार, म्हणजे या तीनमध्ये खेळायचं आपल्याला. ठीक आहे, आणखी एखादं समोर जाऊन पाहूयात. पहा याच्यामध्ये असणारं जे रायगड आहे, रायगडमध्ये आपल्याला लक्षात राहतं की भीरा जे आहे ते आपल्याला रायगडमध्ये पाहायला भेटतो जलविद्युत प्रकल्प. कोणता? भीरा. ठीक आहे, म्हणजे सीमध्ये तुमचं सेकंड ऑप्शन येणार होतं, सीमध्ये आपलं सेकंड ऑप्शन येणार होतं. बस एकच ऑप्शन जे आहे तुमचं करेक्ट आलं असतं, ऑप्शन नंबर 4. पहा कसं, पहा एक मिनिट बस. पहा याच्यामध्ये हे जे फोर्थ ऑप्शन आहे हे तुमचं करेक्ट ऑप्शन आलं असतं. कसं याच्यामध्ये पहा सोलापूरमध्ये कोणतं येणार आहे तुमचं? उजनी धरण येणार आहे आपलं, जस्ट सांगितलं तुम्हाला. नंतर बीमध्ये सातारामध्ये जर तुमच्या लक्षात नसेल तर हे इथे कन्हेर तुमचं धरण येणार होतं. रायगडमध्ये भीरा जस्ट तुम्हाला सांगितलं, आणि सांगलीमध्ये आपल्याला वारणा हा जलविद्युत प्रकल्प पाहायला मिळतो मित्रांनो. त्यामुळे हा जो क्वेश्चन आहे याचा करेक्ट ऑप्शन होता ऑप्शन नंबर 4. ठीक आहे, चला क्लिअर आहे इथपर्यंत हा क्वेश्चन समजला. पाहूया पुढचा क्वेश्चन. मॅक्सिमम जोड्या जुळवायचे म्हणजे जवळपास 5 क्वेश्चन जे आहेत ते तुम्हाला जोड्या जुळवावर होते यावेळेस. ठीक आहे, चला पाहूया पुढचा क्वेश्चन. पहा याच्यानंतर हा एक क्वेश्चन होता थोडासा out of the box, famine commission. ठीक आहे, की जो वाटला मला की बऱ्यापैकी म्हणजे लेवल जे आहे ते मेंटेन केलेली आहे. पहा याच्यामध्ये फॅमिन कमिशनच्या शिफारशीनुसार तीन स्टेटमेंट दिलेले आहेत, त्यातलं कोणतं बरोबर आहे ते तुम्हाला ओळखायचं होतं की फॅमिन कमिशनच्या शिफारशीनुसार कृषी खात्याची स्थापना जून 1881मध्ये केली गेली. दुसरं स्टेटमेंट होतं महाराष्ट्र आयुक्त कार्यालय मुकुंदनगर पुणे येथे आहे. आणि तिसरं स्टेटमेंट कृषीभूषण पुरस्कार माजी मुख्यमंत्र्यांच्या नावे दिला जातो. पहा मित्रांनो, या क्वेश्चनमध्ये ना फॅमिन कमिशनचं जे आहे, फॅमिन कमिशनच्या शिफारशीनुसार कृषी खात्याची स्थापना झाली होती का, तर अगदी बरोबर आहे. पण कृषी खात्याची स्थापना ही जून 1881मध्ये नसून ती जुलै 1883मध्ये आहे मित्रांनो. पहा केव्हा ती आहे इथे जुलै 1883मध्ये. आणि दुसरं स्टेटमेंट म्हणजे हे तर तुमचं इथं थोडंसं रॉंग झालेलं आहे. त्यानंतर बी पहा की महाराष्ट्र कृषी आयुक्तालय जे आहे आयुक्त कार्यालय ते मुकुंदनगर पुणे येथे आहे का, तर ते पुण्यामध्ये आहे बरोबर आहे, पण ते मुकुंदनगरला नसून ते शिवाजीनगरमध्ये आहे मित्रांनो. कुठे आहे ते? इथे असणार आहे तुमचं शिवाजीनगर. ठीक आहे. आणि जे तिसरं स्टेटमेंट होतं तुमच्याकडे की कृषीभूषण पुरस्कार हा माजी मुख्यमंत्र्यांच्या नावे दिला जातो का, तर हो, तो माजी मुख्यमंत्री आपले जे वसंतराव नाईक आहेत, वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार म्हणून तो दिला जातो. कोणता? वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार, कृषीभूषण पुरस्कार असं त्याचं नाव आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर सी हे सुद्धा थोडंसं इनकरेक्ट झालं असतं. ऑप्शन सी करेक्ट आहे तुमचं, that is विधान, फक्त विधान सी बरोबर आहे. ठीक आहे, याच्यामध्ये ऑप्शन 2 जे आहे ते एकदम ॲब्सोल्यूट करेक्ट तुमचं आन्सर आलं असतं. ठीक आहे, याच्यामध्ये पहा इथे थोडीशी गडबड केलेली आहे, जून 1881 नाही आहे, ते जुलै 1883 आहे आणि इथे मुकुंदनगर नसून ते शिवाजीनगर पुणे मित्रांनो. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पाहायचा पुढचा क्वेश्चन, याच्यानंतर पाहूयात पुढचा क्वेश्चन तुमचा. पहा याच्यानंतर येतो आपण कुठे, पहा बंदरांवर क्वेश्चन आलेला आहे. बंदर आणि जिल्हे तुम्हाला थोडंसं विचारलेलं आहे. पहा 4 बंदरं दिलेले आहेत, जिल्हे दिलेले आहेत आणि जुळाजुळवाला तुम्हाला सांगायचं आहे हे. याच्यामध्ये पहा कोणते कोणते, डहाणू, माहीम, दाभोळ आणि विजयदुर्ग होतं. ऑप्शन्समध्ये तुमच्याकडे मुंबई, पालघर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. जेव्हा महाराष्ट्राच्या भूगोलाचा स्पेसिफिकली कोकणाचा आपण अभ्यास करत असतो मित्रांनो, तेव्हा त्याच्यामध्ये जेव्हा आपण म्हणजे आपल्या खाड्या आणि नद्यांचा अभ्यास करत असतो, पहा त्याच्यामध्ये तुम्हाला एक डहाणूची खाडी दिसून येते आणि डहाणूची खाडी जी आहे ते आपल्याला पालघरमध्ये पाहायला मिळते. म्हणजे तुम्ही इथे ते रिलेट करू शकत होते. ठीक आहे, बंदरांचे नाव जरी विचारले पण तुमच्या जर का लक्षात असतं हे की डहाणू जे आपल्याला पालघरमध्ये पाहायला भेटते म्हणून, तर इथून तुम्ही डायरेक्टली डहाणू जे आहे आपल्या पालघरमध्ये आपल्याला, एक मिनिट बस, पहा डहाणू जे आहे ते तुम्हाला पालघरमध्ये पाहायला भेटते. म्हणजे मासेमारी बंदर डहाणू कुठे? पालघरमध्ये. त्यानंतर इथे असणारं माहीम जे आहे ते तुम्हाला मुंबईमध्ये पाहायला भेटतं. माहीम कुठे आपल्याला? मुंबईमध्ये. त्यानंतर असणारे दोन कोणते? दाभोळ आणि विजयदुर्ग. विजयदुर्ग आपल्या महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडे तुम्हाला थोडंसं दिसून येईल, म्हणजे दक्षिणेकडे असणाऱ्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटेल. कुठे? तर सिंधुदुर्गमध्ये तुम्हाला विजयदुर्ग दिसून येईल आणि लास्टमध्ये असणार इथे, सॉरी इथे सी ऑप्शन जो आहे तुमचा दाभोळ, तो कुठे दिसून येईल तर रत्नागिरीमध्ये दिसून येईल. पहा कोणते कोणते येणार आहे, डहाणूमध्ये म्हणजे एमध्ये तुमचं सेकंड ऑप्शन आलं पाहिजे. एमध्ये इथे पहा, इथे सेकंड आहे, इथे सेकंड आहे. त्यानंतर बीमध्ये माहीममध्ये फर्स्ट आला पाहिजे, बीमध्ये माहीम फर्स्ट आला, बाकी कशातच नाही आहे. ऑप्शन 1 हे तुमचं करेक्ट आन्सर होतं भूगोलाचं या प्रश्नाचं. ठीक आहे, कोणत्या मासेमारी बंदरे आणि जिल्हे कोणते कोणते, डहाणूमध्ये येणार आहे तुमचं पालघर, माहीम येणार आहे तुमचं मुंबईमध्ये, दाभोळ आपला रत्नागिरी आणि विजयदुर्ग जे आहे ते सिंधुदुर्गमध्ये. ऑप्शन नंबर फर्स्ट हे ॲब्सोल्युटली करेक्ट ऑप्शन असतं मित्रांनो. क्लिअर आहे इथपर्यंत? चला समजला हा क्वेश्चनसुद्धा. पाहायचा पुढचा याच्यानंतरचा पहा पुढे पुढचा क्वेश्चन पाहूयात. याच्या पुढे असणाऱ्या परत जोड्या जुळवाचा क्वेश्चन आहे आणि लिंग गुणोत्तरचा क्वेश्चन आहे तुमच्याकडे. पहा लिंग गुणोत्तर, ठीक आहे, लिंग गुणोत्तरमध्ये तुम्हाला जिल्हे दिलेले आहे आणि प्रमाण दिलेलं आहे, तुम्हाला याच्यावरून सांगायचं होतं. पहा लिंग गुणोत्तर म्हणजे काय मित्रांनो, एक शॉर्टमध्ये सांगतो तुम्हाला की दर 1000 पुरुषांमागे स्त्रियांची संख्या तिथे नेमकी केवढी आहे हे तुम्हाला सांगायचं असतं. जेव्हा आपण कोकणाचा अभ्यास करत असतो, जेव्हा तुम्ही दक्षिण कोकणाचा अभ्यास करता तेव्हा दक्षिण कोकणातलं स्थलांतर आपल्याला पाहायला भेटतं, पण कोणतं निर्गमन आपल्याला पाहायला भेटतं स्थलांतराचं, म्हणजे पुरुष जे आहेत ते उत्तर कोकणामध्ये व्यवसाय, शिक्षण, नोकरीसाठी वगैरे जाताना तुम्हाला दिसून येतात, ज्याच्यामुळे की दक्षिण कोकणामध्ये आपल्याला काय पाहायला भेटतं की लिंग गुणोत्तर हे जास्त प्रमाणामध्ये. त्या एका स्टेटमेंटवरून तुमचा हा थोडासा क्वेश्चन हेल्प केलं असतं तुम्हाला सॉल्व्ह करायला. पहा कोणतं याच्यामध्ये असणारं जे रत्नागिरी आहे, रत्नागिरीमध्ये लिंग गुणोत्तर हे आपल्याला सर्वाधिक पाहायला भेटणार, बरोबर. म्हणून इथे रत्नागिरीमध्ये या चार ऑप्शनमधला सगळ्यात जास्त जो असणार तो तुम्ही तिथे पकडून घ्या. पहा कोणता, रत्नागिरीमध्ये 11 म्हणजे 1122 जवळपास 1122 जो आहे लिंग गुणोत्तरचं प्रमाण आपल्याला पाहायला भेटतं. That is बीमध्ये 4 असलं पाहिजे असतं. पहा बीमध्ये इथे 4 आहे, त्यानंतर इथे 4 आहे. ठीक आहे, दोन ऑप्शन म्हणजे इथे तर तुम्ही क्लिअर आहात. त्यानंतर पहा याच्या बाजूलाच तुम्हाला लगेचच 3 3 ऑप्शन दिसतं, म्हणजे ए ऑप्शनसुद्धा तुमचा सॉल्व्ह झालेला कोणता, एमध्ये तुमचं 915 असायला पाहिजे होतं, 915 असायला पाहिजे होतं. ठीक आहे, राहिले दोन कोणते, अहिल्यानगर आणि नागपूर. तर पहा याच्यामध्ये 50-50 थोडंसं झालेलं आहे, पण मी डायरेक्टली सांगतो इथे अहिल्यानगरमध्ये 939 हे होतं मित्रांनो. That is सीमध्ये तुमचं 1 असायला पाहिजे होतं ऑप्शन नंबर हे, आणि डीमध्ये ऑटोमॅटिकली तुमचं आलं असतं सेकंड, that is 951, 951. म्हणजे याचं उत्तर जे आहे ते ऑप्शन नंबर 3 तुमचं झालं असतं. ऑप्शन 3 हे तुमचं करेक्ट आन्सर झालं असतं या प्रश्नाचं. पहा कोणतं, परत एकदा सांगतो, पुणेमध्ये आलं असते तुम्ही जेव्हा, तेव्हा पुणेमध्ये पाहायला भेटलं option number 3, that is 915. त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये जेव्हा तुम्ही चेक करताल तेव्हा रत्नागिरीमध्ये 1122 तुम्हाला पाहायला भेटतं, अहिल्यानगरमध्ये 939 आणि नागपूरमध्ये जे प्रमाण आहे ते तुम्हाला पाहायला भेटतं जवळपास 951. ठीक आहे, हे होतं त्याचं लिंग गुणोत्तराची आकडेवारी. ठीक आहे, पहा चार रँडम जिल्हे कोणते विचारलेले आहे तुम्हाला आणि त्याच्यावर लिंग गुणोत्तराचा प्रश्न टाकलेला आहे. ठीक आहे, याच्यामध्ये रत्नागिरी जो आहे तो इझिली तुम्ही सॉल्व्ह करू शकत होते. पहा पुढे त्याच्यानंतर पहा, हा एक क्वेश्चन विचारलेला आहे तुम्हाला, थोडंसं पर्वत शिखरांच्या उंचीनुसार त्यांचा उतरता क्रम लावा. भारताच्या भूगोलावर याच्यावर तुम्हाला जास्त क्वेश्चन पाहायला भेटले नाही यावेळेस आपल्या याच्यामध्ये, या एक्झाममध्ये. ठीक आहे, हा क्वेश्चन एक डायरेक्टली होता, त्याच्यामध्ये स्टॅटिक क्वेश्चन होता बिलकुल. म्हणजे हिमालयामध्ये असणारे जे पर्वतरांगा आहेत किंवा जे शिखरं वगैरे आहेत त्यांचा तुम्हाला उंचीनुसार क्रम लावायचा होता. कोणते कोणते होते? मकालू, नंदादेवी, अन्नपूर्णा आणि बद्रीनाथ. तर याचं एक डायरेक्टली तुम्हाला आन्सर सांगतो मी. पहा, इथे असणार जे ऑप्शन नंबर C3 आहे, कोणतं हे ACBD, हा त्याचं उत्तर होतं मित्रांनो, हा त्याचा क्रम होता. That is Makalu सर्वात आधी होतं, इथे असणार होतं तुमचं मकालू, त्याच्यानंतर होतं अन्नपूर्णा, त्याच्यानंतर होतं B that is Nanda Devi, आणि लास्टमध्ये होतं तुमच्याकडे D that is Badrinath. ठीक आहे, बद्रीनाथ. ठीक आहे, हा त्याचा क्रम होता. त्याच्यामध्ये असणारं पहा मकालू जे आहे याची उंची जवळपास तुम्हाला 8485 मीटर एवढी दिसून येते आणि नंदादेवीची आहे 7817 जवळपास, कुठे कुठे 7818 पण दिलेली आहे, that is 7817 metre. त्यानंतर असणारे जे दोन शिखर आहेत पहा, कोणते कोणते, अन्नपूर्णा, अन्नपूर्णाचा जो उंची आहे मित्रांनो ती तुम्हाला किती दिसून येते, तर अन्नपूर्णाची 8091 that is 8091 metre, 8091 metre एवढी उंची आपल्याला दिसून येते. आणि इथे असणारा जे बद्रीनाथ आहे, बद्रीनाथची उंची तुम्हाला दिसून येते जवळपास 7138 मीटर. किती? 7138 मीटर. ठीक आहे, असा तो क्रम होता. ACBD ही या क्वेश्चनचं तुमचा करेक्ट ऑप्शन होता. ठीक आहे, स्टॅटिक क्वेश्चन होता आणि तुमचा इथून तो सॉल्व्ह झाला असता तसा. चला, क्लिअर आहे हा. लास्ट क्वेश्चन एक बघूयात कोणता होता. तर लास्ट क्वेश्चन जो आहे तुमचा इझी क्वेश्चन होता, सगळ्यांना जमायला पाहिजे होता असा क्वेश्चन होता तुमचा. पहा कोणता, ठीक आहे, पहा महाराष्ट्राचा स्टेटमेंट वाईज दिलेलं होतं, इझी क्वेश्चन होता तो, तुम्ही इझिली सॉल्व्ह केला असेल. ठीक आहे, पहा महाराष्ट्राचा अक्षवृत्ती विस्तार रेखावृत्ती विस्तारापेक्षा कमी आहे असं म्हटलेलं आहे इथे. ठीक आहे, इथे जर का तुम्ही कन्फ्यूज असाल तर याला तुम्ही स्टँड बायला ठेवू शकत होते. पहा सेकंड स्टेटमेंट काय की महाराष्ट्र राज्यातून कर्कवृत्त जाते का? तर पहा मित्रांनो, एवढा मोठा महाराष्ट्राचा आपण भूगोल शिकतो, आपल्या राज्यातून कर्कवृत्त जाते का? तर बिलकुल नाही. त्यामुळे हे स्टेटमेंट जे आहे तुमचं रॉंग असतं. बी कुठे रॉंग आहे, बी कुठे कुठे आहे हे याच्यावरून आपण ऑप्शन्स एलिमिनेट करू शकत होतो. That is बी इथे तुमचं कट झालं, त्यानंतर इथे सुद्धा तुमचं बी कट झालं. एमध्ये तुम्ही कन्फ्यूज आहात, थोडंसं आणखी सी आणि डी थोडं चेक करूया. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी सुमारे 800 किलोमीटर आहे का? तर पहा जर का तुम्ही कन्फ्यूज असाल याच्यामध्ये सुद्धा की 800 किलोमीटर आहे की 700 किलोमीटर आहे, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण लांबीमध्ये कन्फ्यूज होतं. आणखी एक तुम्ही स्टेटमेंट वाचू शकत होते कोणतं की क्षेत्रफळ 307713 चौरस किलोमीटर आहे का? तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, हे स्टेटमेंट तुमचं शुअर शॉट बरोबर होतं. पहा डी म्हणजे कोणत्या याच्यामध्ये भेटणार तुम्हाला, इथेच एकटा डी भेटणार होता आणि हाच ऑप्शन तुमचा डायरेक्टली करेक्ट झाला असता की इथे ए सुद्धा बरोबर आहे आणि सी सुद्धा बरोबर आहे, या डीने तुम्हाला वाचवून घेतलं असतं. ठीक आहे, पहा तर अक्षवृत्ती विस्तार हा रेखावृत्ती विस्तारापेक्षा कमी आहे का? तर अगदी बरोबर आहे. पूर्व पश्चिम लांबी सुमारे 800 किलोमीटर आहे.
ठीक आहे, 800 बाय 700चा महाराष्ट्र आहे ना आपला, 800 किलोमीटर कोणती तुमची पूर्व पश्चिम लांबी आहे आणि 700 किलोमीटर काय आपली उत्तर दक्षिण लांबी आहे. आणि महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती तर 307713 असं तुम्ही म्हणजे असं मी पाठ केलेलं आहे. ठीक आहे, तर हे आपलं क्षेत्रफळ आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? ऑप्शन नंबर 4 जो आहे तो तुमचा करेक्ट ऑप्शन होता. पहा मित्रांनो, या घेतलेले जे 10 क्वेश्चन आहेत, 10 क्वेश्चनचं चांगल्या प्रकारे तुम्हाला आन्सर सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर पहा एक गोष्ट तुम्हाला सांगायची आणखी, एक मिनिट बस. ठीक आहे, पहा एक जे गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपली जी इंटिग्रेटेड बॅच आहे कंबाईनची ती सुरू होते मित्रांनो. केव्हापासून? 16 जूनपासून. सोमवार जो आहे येणारा तुमचा 16 जून, त्या तारखेला बॅच सुरू होते. ही आपली एक्सपर्ट टीम आहे सगळी फॅकल्टीजची. खाली दिलेले जे नंबर्स आहेत त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या बॅचची इन्फॉर्मेशन काढू शकता. एकदम फ्रेश बॅच आहे, पूर्णपणे न्यू बॅच जी आहे आपण 16 तारखेला सुरू करतो आहे. ठीक आहे, झालेलं जे सेशन आहे या सेशनमध्ये ज्या तुमच्या काही प्रतिक्रिया असतील या सेशनबद्दल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. ठीक आहे, thank you so much. चला भेटूयात लवकरच.